श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणाऱ्या सर्वांना हे रहस्य धक्का देईल. प्रिय भक्तांनो, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान का उठता? तुम्हाला दररोज यावेळी उठल्यानंतर अस्वस्थ वाटते का किंवा तुम्हाला विनाकारण शौचालयात जावे लागते का? तर अशा सावधगिरी बाळगा, कारण ती सामान्य घटना नाही. ही विश्वाची खूण आहे की शांत असतानाही तुमच्याशी बोलत आहे. आणि आज पूज्य महाराजांनी उघड केलेले रहस्य तुमच्या पाठीला थंडी वाजवेल. शेवटी अमृत वेळेत तुम्हाला काय जागे करत आहे? कोणते देव तुम्हाला त्यांची उपस्थिती जाणवून देऊ इच्छितात? हे येणाऱ्या काही चांगल्या बातमीचे संकेत आहे की गंभीर इशारा? एखादी उच्च शक्ती तुम्हाला बोलवत आहे की तुमच्या आयुष्यात असे काही वळण येणार आहे ज्याची ब्रह्मांड पूर्वसूचना देऊ इच्छिते? हा योगायोग नाही, हे चिन्ह दैवी, रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जे मोठे रहस्य सांगणार आहे हे जाणून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आत्मा डोकावू शकाल आणि यावेळी तुमचा आत्मा कोणत्या ऊर्जेशी जोडलेला आहे हे जाणून घ्याल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याऐवजी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, कृपया जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून संपूर्ण कुटुंबावरती भगवान महादेवांची तुमच्यावरती भरभरून कृपा होईल. पहा, ही गोष्ट आहे की आमचे काम सल्ला देणे आहे, आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, ही तुमची निवड आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट नक्कीच पार पडेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी सर्व काही तुमची निवड आहे, तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात. तर जास्त न बोलता आपण हा व्हिडिओ सुरू करूया. पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा काळ हा एक रहस्यमय काळ आहे. पहा मित्रांनो, पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा काळ हा सामान्य घड्याळाचा टिकटिक नाही. ही असे क्षण आहेत जेव्हा संपूर्ण विश्वात कंपन सुरू होतात. यावेळी विश्वातील सर्व देवी देवता, भूत, आत्मे आणि दैवी शक्ती जागृत होतात आणि त्या सर्वांचे उद्दिष्ट आपल्याशी संवाद साधणे आहे, आपल्याला संकेत देणे. जेव्हा आपण जीवनात काही चुकीच्या मार्गावर चालायला लागतो, जेव्हा आपली कृत्ये दोषपूर्ण होऊ लागतात, तेव्हा देव गप्प बसत नाही. तो संकेत देतो की सावधगिरी बाळगा, अजूनही वेळ आहे. आणि जेव्हा आपण काही चांगले कर्म करतो तेव्हा आपले हृदय खरे असते, तेव्हा देवता आनंदी होतात. आपले कुटुंब देवता, आपले पूर्वज आपल्याला सांगू इच्छितात की आपण योग्य मार्गावर आहोत, आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत आणि या सर्व संकेतांसाठी एक माध्यम तयार झाले आहे. जेव्हा तुम्ही रात्री अचानक जागे व्हाल तेव्हा तुम्ही दररोज रात्री तीन ते पाचच्या दरम्यान जागे व्हाल.
तेव्हा समजून घ्या की एखादी शक्ती तुम्हाला जागे करत आहे. काही संदेश तुमच्याशी वाट पाहत आहेत. कधी कधी हा संकेत स्वप्न असतो, कधी कधी एक विचित्र अवस्था आणि कधी कधी अशी भावना जी शब्दात वर्णन करता येत नाही. आता प्रश्न पडतो की हे संकेत कोणाचे आहेत? देवांचे, तुमच्या पूर्वजांचे की इतर कोणत्या अदृश्य शक्तीचे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की तुम्ही हे संकेत समजू शकता की तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात. कारण जर तुम्ही या संकेतांकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकणारा इशारा तुम्ही गमावू शकता. पहाटे एक ते दोनच्या दरम्यान जागे होणे हे भूतांचे लक्षण नाही, सावधगिरी बाळगा. मित्रांनो, जर तुम्ही पहाटे एक ते दोनच्या दरम्यान जागे झाला तर हा एक साधा योगायोग नाही, तर एक इशारा आहे. एक अतिशय गंभीर इशारा आहे. कारण ही वेळ भूत, पिशाच आणि नकारात्मक शक्तींनी जागे होतात. यावेळी जेव्हा संपूर्ण जग जग हे गाढ झोपेत असते तेव्हा अंधाराच्या शक्ती पृथ्वीवर फिरतात आणि ज्या घरात ऊर्जा कमकुवत असते किंवा कर्मामध्ये काही दोष असतो अशा घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही देखील यावेळी वारंवार जागे होत असाल तर समजून घ्या की कोणीतरी भूत, एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे. हे तुमच्या आयुष्यात एक मोठे संकट येण्याचे लक्षण आहे. तुमच्या कुटुंबाला, मुलांना किंवा संपत्तीला धोका असू शकतो. तुमचे सर्व काम अचानक अडकू शकते आणि बिघडू शकते आणि हे सर्व कारण म्हणजे एक शक्ती तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करू इच्छिते. पण घाबरू नका, प्रत्येक आभा अंधारामागे एक राक्षस असतो आणि यावेळी तुमचा रक्षक श्री हनुमानजी आहेत. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही रात्री एक ते दोनच्या दरम्यान यावेळी जागे व्हाल तेव्हा घाबरू नका. डोळे बंद करा आणि मनात फक्त एकच मंत्र म्हणा, ओम हन हनुमते नमः. काळजीपूर्वक ऐका आणि पुन्हा करा, ओम हन हनुमते नमः. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला पाहणाऱ्या आणि तुमच्याकडे येऊ इच्छिणाऱ्या सर्व वाईट शक्ती लगेच पळून जातील. हनुमानजी त्यांच्या शक्तीने तुमचे रक्षण करतील, ते त्यांना खऱ्या मनाने हाक मारतील. तर मित्रांनो, जर तुम्ही या अनुभवातून गेलेला असाल तर कमेंटमध्ये जय बजरंगबली लिहा आणि व्हिडिओला नक्कीच शेअर करा, जेणेकरून इतर कोणीतरी स्वतःचे रक्षण करू शकेल. भक्ती म्हणजे संरक्षण, नाव म्हणजे शक्ती. ओम हन हनुमते नमः. पहाटे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान झोपेतून उठणे पूर्वजांच्या नाराजीचे लक्षण आहे. आता पुढील गोष्ट काळजीपूर्वक ऐका मित्रांनो, कारण ही गोष्ट खूप खोल, खूप गंभीर आणि खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही पहाटे दोन ते तीनच्या वाजेच्या दरम्यान जागे होत असाल तर हे सामान्य लक्षण नाही, हे तुमच्या पूर्वजांचे दुःखद आव्हान आहे. हो मित्रांनो, ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या पूर्वजांचे दरवाजे तुमच्याशी संवाद साधत असतात आणि जर यावेळी तुमची झोप वारंवार खंडित होत असेल, समजून घ्या की तुमचे पूर्वज रागावलेले आहेत.
आणि हो, कदाचित तुम्ही जाणून बुजून किंवा नकळत असे काही कृत्य केले असेल ज्यामुळे त्यांना वेदना झाल्या असतील, ज्यामुळे त्यांचा आत्मा अस्वस्थ असेल. आणि जेव्हा पूर्वज अस्वस्थ होतात तेव्हा जीवनाची शांती हिरावून घेतली जाते. मग तुम्ही कितीही धावपळ केली तरी आनंद तुमच्याजवळ येत नाही. कारण जेव्हा पितृदोष येतो तेव्हा केवळ संपत्तीच जात नाही, तर तुमचे शरीरही आजाराचे घर बनते. कुटुंबात कलह वाढतो, नातेसंबंध तुटू लागतात, जणू काही घरावर काही अदृश्य ओझे पसरत आहे आणि सर्व आनंद हळूहळू निघून जातो. पण या चिन्हांकडे दुर्लक्ष करू नका, कारण एक इशारा आहे, तुमच्या पूर्वजांना शांत करण्याची संधी देखील आहे, तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश भरवण्यासाठी. तर बघा, काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हाला खरोखरच तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर काही खा कामे तुम्ही करायला हवीत. क्रमांक एक, दर गुरुवारी किंवा तुम्ही शुक्रवारी किंवा मग अमावस्येला कुत्र्याला भाकरी खायला द्यायची आहे. क्रमांक दोन, माशांसाठी पिठाचे गोळे बनवा आणि ते पाण्यात टाका. हे तुमच्या अज्ञात कर्माचे प्रायश्चित्त असेल. क्रमांक तीन, सर्वात शक्तिशाली उपाय आहे तो म्हणजे गायीला चारा खायला द्या. पूर्वज गायीची सेवा करून आनंदी असतात, त्यांच्या आत्म्याला आराम मिळतो. हे छोटे उपाय तुमच्या आयुष्यातील मोठे संकट टाळू शकतात. आणि त्याच वेळी जर राहू तुमच्या आयुष्यात जड असेल, अडथळे आणत असतील तर हे उपाय शांत करतील. तुमच्या पूर्वजांनाही आनंद मिळेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्याबदल्यात तुमच्या आयुष्यात पुन्हा आनंद, समृद्धी आणि संतुलन परत येईल. पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत उठणे हे कुटुंब देवतांच्या नाराजीचे लक्षण आहे. आता पुढची गोष्ट खूप काळजीपूर्वक ऐका, कारण आता आपण ज्या वेळेबद्दल बोलणार आहोत तो सर्वात रहस्यमय आणि सर्वात इशारा देणार आहे. जर तुम्ही पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत वारंवार जागे होत असाल तर आता तुम्हाला फक्त सतर्क राहावे लागणार नाही, तर खूप सतर्क राहावे लागेल. कारण हीच वेळ आहे जेव्हा तुमचे कुटुंब देवता तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. हो मित्रांनो, तीच कुटुंब देवता जिच्या सावलीत तुमचा संपूर्ण वंश बलिदान दिला जातो, तीच कुलदेवी जिच्या आशीर्वादाने तुमचे घर वसते, तुमची संतती वाढते, तुमचे आयुष्य पुढे जाते. जेव्हा तीच शक्ती तुमच्यावर रागवते तेव्हा आयुष्यातील प्रत्येक गोष्ट एक एक करून तुटू लागते. यावेळी जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा हे लक्षण आहे की तुम्ही तुमच्या कुलदेवताला कुठेतरी विसरला आहात. असेच लोक बरेच असतात जे कुलदेवतेची पूजा करत नाही आणि त्यांची आठवणही करत नाही. ते कधी कधीही त्यांच्या चित्राकडे नतमस्तक देखील होत नाही. नंतर कळत न कळत ते स्वतःच्या मूलस्तोत्रावरती रागवतात. कुलदेवता रागवल्यावर आयुष्यात काय घडू शकतं? घरात अशा अनावश्यक भांडणे होतात, कुटुंबात अशांतता पसरते, मुलांचे आरोग्य पुन्हा पुन्हा बिघडते, मुलींचे लग्न अडकते, व्यवसाय ठप्प होतात, नो नोकऱ्या पुन्हा पुन्हा जातात आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे एक विचित्र सावली प्रत्येक काम थांबवते. हे सर्व संकेत आहेत की तुमच्या कुलदेवता तुम्हाला काहीतरी सांगत आहेत. जर हे तुम तुम्हाला रात्री तीन ते चारच्या दरम्यान जागे करत असेल आणि तेही संपूर्ण विश्व शांत असेल तर आता तुम्ही काय करावे? यावर उपाय म्हणजे पहिलं, पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात किंवा तुमच्या कुलदेवतेच्या ठिकाणी धूप, दिवा, फुले अर्पण करावी. दुसरा म्हणजे तुम्हाला तुमच्या कुलदेवी कोण आहे हे माहीत नसेल तर ते माहीत करून घ्यावे. त्याचबरोबर तिचा कुळाचार, कुलधर्म, ओटीभरण करणे ह्या सर्व गोष्टी या दिवशी करायलाच पाहिजे. त्याचबरोबर यामागे अजूनही काही कारणे असू शकतात की पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जर आपल्याला जाग आली तर एक ब्रह्मांडाचा एक चांगला संकेत देखील तो मानला जातो. यामध्ये देवी देवता हे आपल्याला इशारा देत असतात की आपण जी काही आपली पूजा करत आहोत ना तर ती आपल्याला आपल्या देवी देवतांपर्यंत पोहोचलेली आहे. पण जर तुम्ही तुमच्या कुलदेवीचं पूजन करत नसाल तर त्या कोणत्याही सेवेचा, पूजेचा आपल्याला फायदा हा होत नसतो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळाला तर कोणत्याच अडचणी ह्या तुमच्यासोबत येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.